तर या ठिकाणी ना आलो आहे सोसायटीमध्ये एका. तर खूप जवळ अशी सोसायटी होती, परंतु या सोसायटीमध्ये ना यायचं होतं कधीपासून, परंतु योगच नाही आला. ऐकून होते की या सोसायटीमध्ये व्ह्यू खूप छान आहे, गार्डन खूप छान आहे मुलांना खेळण्यासाठी. तर खरंच खूप मोकळं असं वातावरण आहे. श्लोक तर इतका मोकळा असा खेळतो आहे ना, आणि खूप मोठी अशी सोसायटी आहे. तर या ठिकाणी आज श्लोकची ड्रेपरी जी आहे तर ती घेण्याचा योग आला, म्हणून ही सोसायटी आम्हाला बघायला मिळाली. तर या ठिकाणी ड्रेपरी वगैरे घेण्यासाठी आलेली आहे. तर बघतो आहे आता कशा प्रकारचं त्याला माप वगैरे बसतं आहे काय असं तसं. आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये ना मी नेमकी श्लोकची कुठली ड्रेपरी घेतलेली आहे तर ते नाही दाखवणार, ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला लक्षात येऊन जाईल की श्लोकचा डान्स कुठला आहे. तर या ठिकाणी सोसायटीमध्ये ड्रेपरीच्या निमित्ताने का होईना आम्ही आलो. त्यानंतर श्लोकचा एक फ्रेंड आहे तर तोसुद्धा या सोसायटीमध्येच राहतो. तर त्यांना फोन केलेला, त्या म्हटल्या या घरी, त्याची मम्मी खूप छान स्वभाव आहे त्या ताईंचासुद्धा. तर या ठिकाणी जेव्हा ते दोघं आले ना एकत्र तर त्यांचे एक्सप्रेशन बघा, त्याला असं वाटतंय हा अरे म्हणजे कोण आला आपल्या घरी. आम्ही कसं फोन वगैरे करून काही आलो नव्हतो, म्हटलं जर वेळ असला तर जाऊया, कारण उद्या कॉम्पिटिशन म्हटल्यावर आज आता सहा वाजून गेले आहेत मला, आणि संध्याकाळी परत जाऊन ड्रेपरी परत घालून बघायची, नंतर व्यवस्थित मापाला येते का, स्टिच वगैरे करायला लागते का. आणि जरा हेवी डान्स असल्यामुळे ना हेवीच ड्रेपरी होती. तर म्हटलं जर वेळ असला आपल्याकडे तर आपण त्यांना फोन करू आणि मगच त्यांच्या घरी जाऊ. तर त्याच्यामुळे अचानक मग श्लोक येतोय श्लोक येतोय, त्याच्यामुळे तो पण खूप खुश होता आणि यालाही असं वाटलं की चला आपल्याला आर्यनकडे जायचं आहे. तर दोघंजणं मी भेटले ना तेव्हा असे भेटले, बघू शकतात तुम्ही, तो म्हणजे काय करू आणि काय नाही, मी एकदम काय करू असे एक्सप्रेशन, टी व्ही लावू का गाणे लावू का पाणी देऊ, त्यालाही समजत नव्हतं आणि यालाही समजत नव्हतं. तर खूप छान अशा गप्पा मारल्या, बसलो पंधरा वीस मिनटं तिथं. त्यानंतर ना छोटंसं डेकोरेशन वगैरे केलेलं होतं, तर देवीचा फोटो वगैरे होता तिथं ठेवलेला. तर म्हटलं चला मग छान असं दर्शन वगैरे घेऊन घेतलं आणि आता निघालो आहे घरी जाण्यासाठी. तर थोडा अंधार पण पडलेला आहे आणि थोडा ना उशीर झालेला आहे घरी जाण्यासाठी. तर भेटते तुम्हाला. त्यानंतर थोडं तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, तर तुमच्या लक्षात आलंच असणार आहे व्हिडिओ बघून की नेमकं पार्लरच्या संदर्भामध्ये आहे. तर चेहऱ्यावर ना पिंपल्सचं प्रमाण आजकाल खूप असं वाढलेलं आहे, तर ते जाण्यासाठी ना आपण घरगुतीसुद्धा काही रेमेडीज करू शकतो. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे तर हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये थोडं सांगणार आहे. तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. नंतर शेवटी कारण सांगितलेलं आहे की आपल्याला काय काय सामग्री घ्यायचं आहे आणि हा पॅक किती दिवस आपल्याला करून ठेवला तरी चालतो. तर आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स का येत असतात?
पहिलं म्हणजे जेव्हा आपला पिरियड वगैरे येत असणार आहे तर त्यावेळेस आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स येतात, जेणेकरून आपल्या शरीरातली जी अतिरिक्त घाण आहे तर ती बाहेर पडत असते त्या पिंपल्सच्याद्वारे. किंवा एखाद्याची जी त्वचा आहे तर ती खूप आहे ना अशी ऑइली असते, तेलकट असते, तर त्या तेल जे आहे तर आपल्या चेहऱ्यावरील तेल जे आहे तर ती आपली स्किन जी आहे ते बाहेर सोडत असते, तर त्यामुळे सुद्धा आपल्या चेहऱ्यावर आहे ना पिंपल्स येत असतात. त्यानंतर आहे ना आपल्या चेहऱ्यावर व्हाईट हेड्स, ब्लॅक हेड्स जे आहे तर ते दर तीन दिवसाला ॲक्टिवेट होत असतात. तर जर ते आपण नाही काढले वेळोवेळी तर बारीक बारीक जे व्हाईट हेड्स, ब्लॅक हेड्स आलेले असते आणि जर ते आपण जर वेळीच नाही काढले तर मग त्या बारीकचे सुद्धा मोठे मोठे पिंपल्स जे आहे तर मोठ्या व्हाईट हेड्स आणि ब्लॅक हेड्समध्ये ना त्याचे रूपांतर होते आणि मग आपल्या आपण म्हणतो की हा पिंपल्स आलेला आहे. तर नेमके हे पिंपल्स येऊ नये याच्यासाठी सुद्धा आपण घरगुती काय केलं पाहिजे आणि त्वचा जर जास्तच तेलकट असेल तर मग आपण ती थोडी ड्राय करण्यासाठी देखील काय केले पाहिजे तर हे नक्की या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर कुठली कुठली सामुग्री घ्यायची आहे तर हे सुद्धा सांगितले आहे, तर त्यासाठी व्हिडिओ जो आहे तर तो पूर्ण बघायचा आहे. जो पॅक तयार केलेला आहे तर तो पॅक असा पूर्ण ना आपल्या चेहऱ्याला अगोदर लावून घ्यायचा आहे. त्यानंतर दहा मिनिट तो पॅक तसाच सोडायचा आहे आणि त्यानंतर मग दहा मिनिटानंतर पॅक जेव्हा सु सुकून जातो, पूर्ण आपल्या चेहऱ्यामध्ये ॲब्झॉर्ब होतो, त्यावेळेस मग काय करायचे, चेहरा जो आहे तो धुवून टाकायचा आहे. तर तुम्हाला ही प्रोसेस कशी करायची आहे, जी काही सामुग्री आहे, जो काही आपण पॅक तयार केला आहे तर वेळेवर तो पॅक आहे ना तयार करायला लेडीजला तरी वेळ नसतो एवढा. त्यानंतर आहे ना आपण तो वेळेवर तयार पण करू शकत नाही, कारण आपल्याला तेवढं करण्यासाठी जीवावर येतं. तर तो तुम्ही पॅक आहे ना सात दिवसाचा तयार करून आहे ना फ्रीजमध्ये देखील ठेवू शकतात आणि मग सात फक्त आपल्या चेहऱ्याला सात दिवस पुरेल इतकाच तो पॅक जो आहे तर तो तयार करून ठेवायचा आहे. या ठिकाणी बघू शकता छान असा पॅक जो आहे तर तो सुकलेला आहे. मग त्यानंतर आपण काय करायचं आहे ना, पॅक सुकल्यानंतर असं नॉर्मल पाण्याचा हात घ्यायचा आहे किंवा चेहऱ्यावर स्प्रे बॉटल असेल तर स्प्रे बॉटलच्या साहाय्याने पाणी मारून घ्यायचं आहे. आणि ज्या फेशियलच्या स्टेप असतात किंवा सर्क्युलेशन सर्कल मोशनमध्ये ना आपण काय करायचं आहे ते छान असं मसाज करून घ्यायचं आहे एक पाच ते सात मिनटं आणि मग त्यानंतर आपला चेहरा जो आहे तर वॉश करून घ्यायचा आहे. तर ही प्रोसेस आपल्याला एका महिन्यातून सात दिवस कंटिन्यू करायची आहे आणि जो पॅक आहे ना तर तो सुद्धा आपण आहे ना सात दिवसाचा फ्रीजमध्ये तयार करून ठेवू शकतो. फक्त काचेचं जे कंटेनर आहे तर त्याच्यामध्ये तो पॅक जो आहे तर तो साठवून ठेवू शकतात.
असं बरेच व्हिडिओ आहे की स्किन केअर जे डॉक्टर्स असतात तर त्यांचं ना ट्रीटमेंट घ्या, ट्रीटमेंट घेतल्यानंतर आहे ना फरक पडतो असं. परंतु हो ठीक आहे, मान्य आहे या गोष्टीसुद्धा, परंतु अगोदरच्या काळामध्ये जर काही असे क्रीम, त्यानंतर डॉक्टरी ट्रीटमेंट वगैरे असं नव्हतं, परंतु तरी त्या लोकांची जी स्किन आहे तर ती खूप छान अशी तजेलदार राहायची. तर आपण ह्या गोळ्या वगैरे ज्या आहेत तर त्या घेतोच, परंतु नाही ना त्या गोळ्यातून उष्णता जी आहे तर ती बाहेर पडते, तेवढ्यापुरता आपला चेहरा छान वाटतो, परंतु कसं आहे ना आपल्याला परत पिंपल्स येण्याचा त्रास होतो. होम रेमेडीज ही अशी गोष्ट आहे की ती हळूहळू का होईना कालांतराने त्याचा आहे ना फरक जो आहे तर तो आपल्याला दिसून येत असतो. चला तर मग आता सामग्री आपण बघूया. एक चमचा या ठिकाणी बेसन पीठ मी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, कारण तांदळाचं पीठ हे ना थोडंसं जाडसर असतं. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक चमचा दही घेणार आहोत आणि हे ना आपलं एक प्रकारचं स्क्रब तयार होऊन जातं. नंतर अर्धा चमचा हळद घ्यायची आहे. त्यानंतर लिंबाचे पाच ते सात थेंब पिळायचे आहे आणि जर तुमच्याकडे टोमॅटो असेल तर टोमॅटोचा रस देखील टाकला तरी चालतो. आणि त्यानंतर मग हे मिश्रण व्यवस्थित असं हाताने मिसळून घ्यायचं आहे किंवा चमच्याने. हे मिश्रण तुम्ही तयार करून असं फ्रीजमध्ये पण ठेवू शकतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा.